बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे सौ सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र मी वनवासी, प्रकरण दुसरे. मला जेव्हा जाग आली तेव्हा मी ट्रकमध्ये होते. ट्रकमधल्या माणसांनी माझ्या तोंडावर भरपूर पाणी शिंपडलं. त्या थंड स्पर्शाने मी डोळे उघडले. इकडे तिकडे बघितलं. ट्रक मात्र भर वेगात होता. मी हाताने चाचपडून बघितलं तेव्हा माझी मुलगी ममता माझ्या पोटाला बांधली होती. मी त्या ट्रकमधल्या बांधवांना प्रश्न केला, आज कोणता वार आहे? उत्तर आले, इतवार. त्या दिवशी रविवारची रात्र होती आणि हळूहळू परिस्थिती माझ्या लक्षात आली, कारण दहा दिवसांची मी उपाशी होते. गुरुवारच्या रात्री निखाऱ्यावरची भाकरी खाऊन जी झोपले ती आत्ताच जागी झाले. त्या दहा दिवसात पोटात अन्नाचा कण सुद्धा गेला नव्हता, कारण त्या दिवशी घास खाऊन भरपूर पाणी प्यायल्यामुळे उपाशी पोटी ते अन्न मला लागले आणि दोन दिवस माझे काय झाले, मुलीला कुणी सांभाळले, कुणी काय केले, काही कळायला मार्ग नव्हता. ट्रकवाला भैया सांगत होता, बाई तू कहाँ की रहने वाली है? हम जंगल का लकड़ा लेने के वास्ते गए थे, वो साला हमारी बॉस और एक आदमी ने हमको अड़ाया. गांव में एक भिखारीन आईली है, उसका डिलीवरी हो गया है. हम तुमको पचास रुपया देता है, वो भिखारीन को तुम लेके जाओ, यहाँ उसकी कोई भी रिश्तेदार नहीं है. साला मैं तो डर गया, क्या करे, और तुमको उठा के लेके आया. अभी अभी आप ही बताइए, आपके रिश्तेदार कहाँ है? अरे माझ्या बंधू, मला रिश्तेदार नाही आणि आणि कोणी नातलगही नाही. आता मी फक्त आहे एक वनवासी. मी ज्याचा हात धरून बोहल्यावर चढले होते, ज्याच्यासोबत देवा ब्राह्मणांच्या साक्षीने सात पावलं उचलली होती, त्यांनीच मला ट्रकमध्ये घातलं. ट्रक मजुरांनी उचलताना माझ्या रक्ताच्या नात्याच्या माणसाने दूर उभे राहून बघ्याची भूमिका पार पाडली असेल. आज माझी ममता पोरकी झाली होती. ज्यांचे रक्त तेच मला आता ओळखायला तयार नव्हते. ढीगभर नातलग असूनही माझी ममता पोरकी झाली. एवढ्यात कचकन ट्रकचे ब्रेक लागले आणि माझी विचार मालिका तुटली. ट्रकवाला भैया मला सांगत होता, हमको ये नजदीक गांव में जाके कुछ बांस लेने का है, तुम यही ठहरो, हम तुमको लेके जाएगा तो वो लोग हमको मार डालेगा, क्योंकि अभी रात के ढाई बजा है.
ट्रक किनीमिही नावाच्या गावाच्या रोडवरच उभा होता. रात्रीचे अडीच वाजले होते. मात्र हा भैया माणुसकीवाला होता. त्याने शेजारच्या गावाबाहेरील झोपडीत झोपलेल्या एकाला उठवून विचारले, हमारे पास बाई है, उसको बच्चा भी है, जरा जरा देर तुम्हारे घर में रखेंगे? मैं थोड़ी देर में वापस आऊंगा और उसको लेके जाऊंगा, इतना करेंगे आप? झोपडीवाला दारातच गुरकला. अरे ओ, इतकी रात्र झाल्यावर जी बाई घरात नसते ती बाई कशी असू शकते हे तू मला शिकवू नकोस. आंबट शोक करायला बाया वागवतात झाले, मला काही इज्जत आहे की नाही? वाटेल तशी बडबड करीत झोपडीवाला झोपी गेला. ट्रक चालक नुसताच बघत उभा राहिला. अखेर पर्याय मला सुचवावा लागला. भैया, मी आपल्यासोबत येत नाही व मी रस्त्यावरही बसत नाही, कारण मी बाळंतीण आहे. मला हे गावकरी उठले तर भूत चुडेल समजून मारून टाकतील. ते बघा, एक छोटंसं मंदिर दिसतं आहे ना ते, बस मला तिथं नेऊन सोडा. मात्र परत आल्यावर मला वर्धेला नेऊन सोडा. मी माझ्या माहेराला निघून जाईन. भैयाला कौतुक वाटलं. दोन माणसांनी माझे दोन हात पकडले आणि हळूहळू मला त्या छोट्याशा मंदिरामध्ये नेऊन बसवलं. ट्रक निघून गेला आणि मी खरीखुरी एकटी झाले. आसपास कानोसा घ्यायला लागले. अवतीभोवती स्मशान शांतता पसरली होती. रात किड्यांचं भेसूर ओरडणं कान फाडत होतं. दूर कोल्हेकोई ऐकू येत होती. गावची कुत्री घसा फोडून ओरडत होती. असल्या भयांतेत भरीत भर म्हणून की काय सोसाट्याचा वारा सुटला होता. झाडाच्या सरळ सोट फांद्या एकमेकीवर घासून भूत सैतानाने कराकरा दात घासल्यासारखा आवाज करीत होत्या. मी मंदिरात महादेवाच्या पिंडीला घट्ट कवटाळून बसले होते. नवे पिंडीमय झाले होते आणि जोरात सर्र असा आवाज झाला. मागून माझ्या अंगावर काही अवजड चढले. डाव्या बाजूने चढून उजव्या बाजूने ओझं सरसर खाली उतरलं. मी डोळे उघडले. माझ्या समोर साक्षात मृत्यू उभा होता. आता मात्र मला वाचा फुटली. दोन्ही हात जोडून बोलायला लागले, देवा, कसली रे परीक्षा बघतोस ही असली? शक्य असेल तर मला मारून टाक. आणि फटाफट दोन आवाज झाले. माझ्यासमोर दोनदा फणा आपटून स्वारी अंतर्धान पावली. मी आत्तापर्यंत रोखून धरला श्वास भरभरून मोकळा केला. ममतावरून हात फिरवला. इतक्यात ट्रकचा आवाज झाला. मंदिरातून मी परत ट्रकमध्ये विराजमान झाले. सकाळी निसटत्या अंधारात ट्रक वर्ध्याला पोचला होता आणि आर्वी नाक्याजवळ मला उतरवून माझा निरोप घेऊन ट्रक निघून गेला. वर्ध्याला आर्वी नाक्यावर बॅचलर रोडवर एका झाडाखाली बसून राहिले. दिवस कसा गेला मला कळलंच नाही. संध्याकाळी चार वाजता एक रिक्षावाला मुसलमान बाबा माझ्याजवळ येऊन म्हणाला, बेटी, मैंने देखा आप सुबह से यहाँ बैठी है, कुछ खाया नहीं, कुछ पिया नहीं, आपको कहीं जाने का है क्या बेटी? मी ताडकन बोलून गेले, हा बाबा, मला भाट्याच्या दुकानात जायचं आहे. तो रिक्षा में बैठो, मैं अभी पहुंचा दूंगा. माझ्याजवळ पैसे नाहीत बाबा, काही नाही. हम पैसा नहीं मांगता बेटी, बैठ जाओ. मी रिक्षात बसले. रिक्षा निघाली. इंगोले चौकात रिक्षा थांबली आणि माझं लक्ष भाट्याच्या दुकानाकडे गेलं. तिथे माझी आई उभी होती. माझ्यापेक्षा लहान भाऊ पण होता. सर्वात मोठी मीच. भाऊ माझ्या पाठचा, एकुलता एकच. अजून दोन लहान बहिणी. यावेळेस वडील देवाघरी गेले होते. आईचाच काय तो आधार. आई समोर दिसताच हातापायात बळ आलं. ओढत फरफटत चालायला लागले. आईला भेटायची घाई झाली होती आणि मला बघताच आई रडायला लागली. गैरसमज करून घेऊ नका. आई रडायला लागली ती मी तिच्याकडे येऊ नये म्हणून. आई डोळे ताणून माझ्यावर ओरडली, बाई ग, तू कुठेही जा, वाटल्यास रेल्वे लाईनवर जाऊन मर, मात्र माझ्याकडे येऊ नकोस, कारण तुझा नवरा तुला झालेली मुलगी माझी नाही असं म्हणून म्हणतो म्हणून. आता माझीच आई बोलते हे माझा विश्वासच बसत नव्हता. पण घडत होतं हे खरं होतं. मुलगी कितीही वाईट असली तरी आई तिला पदराने झाकते असेच आजपर्यंत मी ऐकत आले होते. माझ्याच बाबत नेमकं उलटं का घडावं हा प्रश्न न सुटणारा होता. हृदयाच्या फाटक्या वस्त्रात चुर्र झाल्या मनाचे तुकडे कितपत सांभाळले जातील? अखेर जखमी परिस्थितीला हाताळणं भाग होतं. संपूर्ण उरलं सुरलं बळ एकवटून आईला सांगितलं, आई ग, मी मी नाही येत तुझ्याकडे, पण लहानपणी तूच मला अंगावरचं दूध पाजलीस. आज आज मला काहीतरी खायला दे, खायला दे ग आई, भूक लागली आहे बघ, लवकर लवकर दे. माझ्या आईला हे पाच रुपये घे आणि काहीतरी घेऊन खा असं म्हणायला काहीच हरकत नव्हती. आणि मी भुकेल्या पोटी आईकडे बघत होते. पण माझ्या आईने पैसा खर्च केला नाही. रात्रीच्या ज्वारीच्या कन्या आईने सकाळी येताना बांधून आणल्या होत्या. त्या रात्रीच्या कन्या संध्याकाळी सहा वाजता आईने जवळून काढल्या आणि म्हटलं, घे लवकर आणि निघ इथून. मी मात्र भुकेपोटी पंचप्राण एकवटून कन्या घेण्यासाठी दोन्ही हात पुढे गेले. आईने पुढे केलेला हात झटकन मागे घेतला आणि म्हणाली, बाई ग, हा डबा तुला देता येणार नाही. मी हा जर्मनचा डबा पोराची भाकर बांधायला वापरते. त्या कन्या तेवढ्या घे, तुझ्याजवळ काय असेल त्यात.
माझ्याजवळ ती ज्वारीची सोजी घेण्यासारखं खरंच काही नव्हतं, पण पोटातील भूक सोजी घे म्हणून खुणावत होती. काय करावं? झटकन मी माझ्याजवळ असले ममताचे परसाकडचे फडके काढून आईसमोर धरले आणि तिला सांगून टाकलं, आई ग, नकोच देऊ तो डबा मला, राहू दे तुझ्या मुलासाठी, मात्र एवढ्या कन्या या या फडक्यात टाक. तसं हे फडकं माझ्या मुलीच्या संडासचं आहे, पण धुतलेलं आहे ते, टाक यातच, खाऊ दे मला दोन घास तुझ्या हातचे. आणि माझ्या उदार मनाच्या आईने एकदाच्या त्या फडक्यात कन्या टाकल्या, व्यवस्थित गटुडं बांधलं आणि त्याच तहान लाडू भूक लाडू बरोबर चालायला लागले. तेव्हा माझ्यापुढे कोणतीही दिशा नव्हती, कोणी वाली नव्हता, डोळ्यांत अश्रू होते, पुसणारे कुणीच नव्हते. आणि या क्षणी मी माझी नावरूपी चिंधी श्रीकृष्णाच्या कापलेल्या करंगळीस बांधून टाकली. मी चिंधीची सिंधू बनले. एकदा आईला शेवटचं बघावं म्हणून जाता जाता मागं वळून बघितलं तर आई मला हातवारे करून दाखवत होती की तू तू जा, तू लवकर जा, लोक माझ्याकडेच बघतात. माझ्या मनात या क्षणी एक विचार आला की ही एक माझी आई घरी सर्व असून ही पोटचा गोळा देशोधडीला पाठवीत आहे आणि मी एक आई मुलीला जन्म दिला म्हणून तिचा अधिकार तिला द्यायला परिस्थितीशी टक्कर द्यायला निघाले आहे. कोणती आई श्रेष्ठ, ती की मी? अंतर्मनातून आवाज आला, तूच तूच खरी आई, चल पुढे चल, मागे वळून बघू नकोस. बस नुसती पुढे पुढेच चालत गेले. रात्रीचा एक चाटोला घड्याळात पडला आणि वर्ध्याला सरकारी दवाखान्यात घुसले. समोर डॉक्टर बसले होते आणि मी डिलिव्हरी पेशंट नव्हते तरीही माझी अवस्था गंभीर होती. हातापायांच्या काड्या झाल्या होत्या. ओली बाळंतीण असूनही पोट डबल गर्भवतीसारखं दिसत होतं. डोळे पांढरे पडले होते. माझ्या शरीरात बाळंत रोगाने घर केलं होतं. डॉक्टर समोर उभे राहिले. तोंडातून शब्दच फुटत नव्हता. झरझर डोळ्यांतून अश्रुस्राव चालू झाला. डॉक्टरांनी विचारलं, फक्त नाव काय? सांगितलं, सौभाग्यवती सिंधू श्रीहरी सपकाळ. बस. माझी अवस्था बघून डॉक्टरांनी मला ताबडतोब पलंग दिला. मला ताबडतोब भरती करून घेतलं. बाराव्याच वर्षी माझं लग्न झालं होतं. चौदाव्या वर्षीच मला पहिला मुलगा झाला. दोन दोन वर्षांच्या फरकाने मला मुलं झालीत. यावेळेस माझं वय बावीस वर्षांचं होतं. वयाच्या बावीसाव्या वर्षी मी संसारातून मुक्त झाले होते. दोन घडीचा डाव त्याला जीवन ऐसे नाव. माझा डाव पूर्ण उधळला. सर्व काही संपून गेलं. शिल्लक तेवढी आईने दिलेली शिदोरी होती. पलंगावर बसल्यावर भुकेची आठवण झाली. तोंड धुवून जेवायला लागले.
खालून उचलल्या घासाचा वर तोंडापर्यंत लांब तार झाला. भुकेच्या सपाट्यात तारासहित खंबे खायला सुरुवात केली आणि एका नर्सने थप्पड मारून माझ्या हातातला घास पाडला. चिडून म्हणाली, शिळं नासकं खातात ना आमच्यावर ठणाणा करीत दवाखान्यात येतात. कुरकुरतच तिनं माझ्या समोरचा सर्व पसारा नेऊन गटारात टाकला. तेव्हा मी बोलून गेले, ताई, खूप दिवसांनी अन्न खायला मिळालं होतं, पण नाही खाऊ दिलं मला. असं बोलताना माझ्या तोंडावरील भाव अधिकच गडद झाले असावेत. करुणेचं मूर्त रूप माझ्या चेहऱ्यावर उमटलं असावं. सिस्टर बाहेर गेली आणि साडेचार पोळ्या आणि भेंडीची भाजी घेऊन आली आणि म्हणाली, खा खा पोटभर. आणि खरंच माझं पोट तुडुंब भरलं. मऊ मऊ गादीवर सुखाची झोप लागली. आज मात्र निद्रादेवीने माझ्यावर पाकर घालायला थोडीसुद्धा हेगय केली नव्हती. सोळा दिवस औषधांचा मारा होता, रात्रंदिवस आराम होता. आता शरीर तग धरू पाहत होतं. दवाखान्यात सर्व बाळंतिणी भेटायला येणाऱ्यांची वाट बघायच्या. मी त्यांच्या येणाऱ्यांकडे बघायची, कारण माझं कुणीही येणार नव्हतं. बाया येणाऱ्यांमध्ये रमून जायच्या, खूप चौकशी करायच्या. मी एकटक बघून त्यांचं ऐकायची. ते माझं आहे अशी कल्पना करायची. दुसरं करण्यासारखं नव्हतंच काही. आणि परत वनवासाचा दिवस उगवला. दवाखान्याचे कपडे दिले, फाटकं चिरगुट गुंडाळलं आणि पुन्हा उघड्यावर पडले. रस्त्यावर आले. पुन्हा भ्रमंती सुरू झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.